पुण्यातील भाऊ रंगारीच्या बाप्पांच्या आरतीसाठी सिने अभिनेत्री भाग्यश्री आणि प्रार्थना बेहेरे या दोघी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या दोघींनी मनोभावे गणरायाची आरती केलेली आहे. यावेळी मंडपात मोठ्या संख्येने भाविक देखील हजर होते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुण देनो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी,
अनाथनाथे अंबे
करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे
तू दासा लागे
पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशांपासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठक काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जड निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा
जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतींचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हळहळ जे उठले ते त्वा सुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणी वरधर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मनिजन सुखकारी शतकोटींचे बीज वाचे उच्चारी रघुगती रक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थे ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
धूप दीप झाला आता
कापूर आरती देवा कापूर आरती रत्न जडित सिंहासनी रत्न जडित सिंहासनी मंगल मूर्ती.
ज्ञान कळेना ध्यान कळेना कळेना काही
देवा कळेना काही.
शब्द
रूपी गुंफुन माला रूपी गुंफुन माला
पुष्प वात सिपाही कापुरा सम निर्मळ माझे
मानस राहू दे देवा मानस राहू दे. कर्पूरा समभाव भक्तीचा कापुरा समभाव भक्तीचा सुगंध वाहू दे.
कापुराची
लावून ज्योती पाहिन तव मूर्ती देवा पाहिन तव मूर्ती. नयनी साठवू नयनी साठवू ही मंगल मूर्ती.
फारच बरं वाटलं की अ, इथे मला बोलवलं. अ, आरतीच्या वेळेला पोचले, आरती केली. गणपती बाबाची आरती करायचं म्हणजे सौभाग्यच म्हणा. तर अ, त्यांचा आशीर्वाद वर्षभर डोक्यावरती राहावा, सर्व परिवारावरती राहावा, हीच इच्छा आहे. आणखीन माझ्याकडनं तुम्हा सर्वांना या वेळेला शुभेच्छा.
माझा जन्म गुजरातचा झाला आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यामुळे लहानपण गुजरातला गेल्यामुळे मला खरं तर अ, गुजरातचा मा अ, इतिहास जास्त माहिती होता. पण आज इथे श्रीमंत अ, भाऊसाहेब रंगारी यांच्या या गणपतीला आल्यानंतर मला अ, मी त्यांचा जो वाडा बघितला आणि मला त्यांच्याबद्दलच्या ज्या गोष्टी कळल्या, मला खरंच अंगावर काटा आला आणि असं वाटलं की अ, मी खरंच खूप अ, भाग्यशाली आहे की आज मला इथे दर्शन करायला आणि आरती करायला मिळाली.